संत गोरा कुंभार अर्थातच गोरोबा काका यांचं गाव, ज्या गावामध्ये आज आम्ही आलेलो आहोत. रामकृष्ण हरी. आज आपण आलेलो आहोत संत गोरोबा काका यांच्या समाधी मंदिराच्या भेटीसाठी. हे काकाच्या काळातील हे महादेवाचं मंदिर आहे, त्याचं शिखर आहे. ज्या महादेवाची भक्ती संत गोरोबा काका करीत होते ते हे मंदिर आहे. आणि या बाजूला जे कळस दिसतोय तर तो संत गोरोबा काका यांचं हे समाधी मंदिर आहे. आणि या मंदिराच्या पाठीमागेच इकडून हे नदीचं पात्र आहे, जिथं खाली हा घाट बांधलेला आहे आणि सध्या या पात्रामध्ये पूर्ण पाणी आहे. वृक्षराजींनी वनराईंनी नटलेलं हे पात्र आहे. अनेक पशु पक्षी या ठिकाणी आहेत, त्यांचा आवाजही आपल्याला येत असेल. जिथं पाणी आहे, जिथं झाडं आहेत, तिथं निश्चितच हे पशु पक्षी प्राणी या सर्व जीवांचा वास असतो. आणि जिथं हे सर्व जीव आनंदानं येतात, नांदतात, तिथंच खरा ईश्वर असतो. आणि म्हणूनच अशा पुण्यभूमीमध्ये अशा पुण्यात्माचा जन्म होतो. आता या समाधी मंदिराच्या समोर एक पिंपळाचं भलं मोठं वृक्ष दिसत आहे तुम्हाला. तर हा वृक्ष कमीत कमी 700-800 वर्षाचा वृक्ष असेल. जवळ गेल्यानंतर मी निश्चित तुम्हाला तो दाखवेल. तर असं हे पुरातन वैभव असलेलं हे गाव आहे, तेर गाव, जे की उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये येतं. आज आपण त्यांच्या संजीवन समाधीला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. या गावाचं खास वैशिष्ट्य म्हणजे या गावामध्ये दोन प्रमुख गोष्टी ज्या कॉमन आढळतात, त्या म्हणजे या गावामध्ये सर्वाधिक पुरातन पिंपळ असलेलं पिंपळांचं गाव आहे आणि दुसरं म्हणजे या गावामध्ये अत्यंत पुरातन असलेली महादेवाची मंदिरं गावाच्या चारही बाजूनं आहेत आणि ती इतकी पुरातन आहेत की ती पाहण्यासारखी आहेत. प्रत्येक महादेवाच्या मंदिरातील शिवपिंड ही अजास्त्र आणि खूप मोठी आणि विशेष अशी असलेल्या शिवपिंडी आहेत.
कधी जर गोरोबा काकांना भेटण्यासाठी त्यांच्या गावामध्ये दर्शनासाठी आलात तर ही मंदिरं नक्की पहा.
हे पहा, हे असा पुरातन पिंपळ इथं अगदी मंदिराच्या दारात आहे आणि असाच एक पिंपळ दुसऱ्या बाजूला आहे. हा दुसरा पिंपळ. इतकं थंड आणि गार वातावरण या पिंपळानं या परिसरामध्ये, या मंदिराच्या परिसरामध्ये दिलेलं आहे की या सावलीतून दूर जावं वाटत नाही किंवा बाजूला जावं असं कदापि वाटत नाही. ही अशी जुनी मंदिरं आणि त्या मंदिराच्या समोर असणारी जुनी झाडं हे खरं निसर्गाचं वैभव आहे आणि ही खरी देवाची देवत्वाची देणगी आहे. हे पहा, किती महाकाय अशी झाडं या परिसरामध्ये आहेत. एवढी मोठी खोडं पाहिल्यानंतर खरोखरच हेवा वाटतो आणि आपल्या नैसर्गिक ठेवा ज्याची आपुलकी वाटते, आदर वाटतो.
कारण या मंदिरांची रचना ही मराठवाड्यामध्ये कुठल्याही मंदिराशी मिळती जुळती नाही. म्हणजे या गावाचा वारसा जर पाहिला तर अगदी दुसऱ्या तिसऱ्या शतकापर्यंत आपल्याला घेऊन जातो.
तेरमधील हे त्रिविक्रमेश्वर मंदिर अत्यंत सुंदर असं मंदिर आहे. तसं हे पुरातन मंदिर आहे सगळं, परंतु आता त्याचा जीर्णोद्धार केला आहे. जीर्णोद्धार करताना त्याचं जुनं जे स्ट्रक्चर होतं अगदी त्याच पद्धतीनं त्यातला रंगरंगोटी करण्यात आली, त्याचं सुशोभीकरण करण्यात आलं. तेरमध्ये जर तुम्ही आलात तर या गावाचं वैशिष्ट्य असं, या गावामध्ये सगळ्यात जास्त पुरातन पिंपळाची झाडं आहेत. दोन माणसाच्या कवळ्यामध्ये बसणार नाही एवढं हे पिंपळाचं खोडं आहे या मंदिराच्या समोर.
तशा या ठिकाणी पुरातन वस्तू खोदकामामध्ये आढळलेल्या आहेत. त्याचबरोबर या गावाचा संदर्भ जसा गोरोबा काका यांच्या वारकरी संप्रदायामुळं आणि त्यांच्या विठ्ठल भक्तीमुळं आपल्याला परिचित आहे, तसंच या गावामध्ये ज्या वस्तू सापडल्या, जे खोदकाम करण्यात आलं, त्यामध्ये बौद्धकालीन स्तूप आणि बौद्धकालीन अशोकचक्र या ठिकाणी सापडलेत. अशा अनेक वस्तू या ठिकाणी सापडलेल्या आहेत आणि म्हणून त्या बौद्ध कालाशी या गावाला निश्चितच काहीतरी संदर्भ आहे, इतिहास आहे. ते या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला कळतं.
आतमध्ये सगळं लाकडी स्ट्रक्चर आहे. हे सगळे लाकडी खांब आहेत, लाकडी दरवाजा.
बौद्ध काळातील बौद्ध विहार असतील, बोध्द स्तूप असतील, त्यांची जी बांधकामाची रचना होती अगदी त्या पद्धतीची शिवमंदिरं या परिसरामध्ये आहेत. त्या पद्धतीची रचना आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळते.
प्रचंड मोठी मूर्ती आहे.
या वास्तू पाहत असताना आपल्याला खरोखर अगदी 12व्या शतकामध्ये गेल्याचा भास होतो. 12व्या शतकातील खानाखुणा, 12व्या शतकाच्या पूर्वीच्या ऐतिहासिक खानाखुणा आपल्याला याची देही याची डोळा या ठिकाणी पाहायला मिळतात. म्हणून हा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवला. आणि आपण अनेक प्रेक्षणीय स्थळं पाहतो, पर्यटनाची स्थळं पाहतो, परंतु आपल्याच वारकरी संप्रदायातील, आपल्याच वारकरी संप्रदाय ज्या भूमीमध्ये रुजला, ज्यांनी रुजविला, अशा संत गोरोबा काका यांच्या संजीवन समाधीचं दर्शन घेण्यासाठी आपण नक्की या, असं या ठिकाणी मी तुम्हाला निमंत्रण देतो.